नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप स्वागत आणि तुम्ही बघताय माझ्याबरोबर आहे आत्ता प्रसिद्ध अभिनेत्री आणि निर्माती शर्मिष्ठा राऊत. शर्मिष्ठा, Taranganमध्ये तुझं खूप स्वागत आणि मला आज एवढा आनंद होतोय कारण गेल्या 2 वर्षापासून तू अतिशय उत्तम काम करतेस. म्हणजे आत्ता ज्या आपल्या टेलिव्हिजन ज्या काही लोकप्रिय वाहिन्या आहेत तिथं तू सगळीकडं आहेस आणि सगळीकडं तुझा प्रेझेन्स आहे आणि उत्तम त्या मालिका चाललेल्या आहेत.
Thank you touch.
काय सांगशील या फिलिंगबद्दल?
मी नेहमीच असं सांगेन की कोणतंही म्हणजे प्रत्येक वेळेला मला मिळणारं यश हे माझं एकटीचं नाही आहे किंवा माझं आणि तेजसचं पण नाही आहे, त्या सगळ्या टीमचं आहे.
हां.
तर वाहिनी कोणतीही असो, तिकडे तुम्हाला जी लोकं भेटतात आणि ज्या पद्धतीची लोकं भेटतात त्याच्यामुळे तो प्रोजेक्ट खूप चांगला घडतो.
हं. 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 हं.
तर नशिबाने स्वामींच्या कृपेने जिथे जिथे आम्ही काम करत गेलो, कुठेही तिथे तिथे आम्हाला टीम खूप चांगली मिळाली.
हं. हं. हं.
रादर मी सांगेन की काजळमायाला सुद्धा आम्हाला उत्तम टीम मिळालेली आहे.
बरोबर.
फक्त आर्टिस्ट असं नाही तर चॅनलचे लोकंसुद्धा तेवढेच चांगले आहेत आणि त्यामुळे मी असं म्हणेन की हे सगळं टीमवर्क आहे.
हं.
त्यामुळे आज जिथे जिथे आमच्या मालिका, जिथे जिथे आमच्या वेबसिरीज किंवा फिल्म्स या काही चालू आहेत, तिथे तिथे टीमचं हे श्रेय आहे.
हं. हं. आणि तुला भय आणि गूढ ह्याच्याबद्दल जास्त कुतूहल आहे का? कारण तुझी आधीची एक वेब सिरीज खूप उत्तम त्याला प्रतिसाद मिळाला आणि आता ह्याच स्टार प्रवाहावर तुझी ही मालिका येते.
हो. बरोबर. नाही, मी असं म्हणेन की खरंच त्याला नशीब लागतं आणि खूप उत्तम प्रोजेक्ट पदरात पडायलाही नशीब लागतं आणि मी असं म्हणेन की मी नशीबवान आहे त्या बाबतीत.
बर. हं. हं. हं.
आणि माझ्याकडे जसे जसे प्रोजेक्ट येत गेले तसे तसे ते मी करत गेले.
हं. हं.
खरं बघायला गेलं तर मला खूप भीती वाटते, मला खूप घाबरते मी भूताप्रेतांना खूप घाबरते.
हं. बर. हं.
मला सस्पेन्स बघताना सुद्धा भीती वाटते.
हं.
मी घरात दिवे चालू ठेवून रात्री सकाळी दारं खिडक्या उघड्या ठेवून मी हॉरर बघते, त्यामुळे काही मजाच नसते त्या हॉरर बघण्यात. पण मुळात मला खूप भीती वाटते. पण नेमके असेच प्रोजेक्ट माझ्या पदरात पडलेत.
पण मग असा प्रोजेक्ट आल्यानंतर पहिली रिॲक्शन काय होती तुझी?
नाही, नक्कीच हा प्रोजेक्ट म्हणून बघायचा आहे या प्रोजेक्टकडे आणि मजा आली.
हं. हं.
आणि याचं शूट करताना सुद्धा जशी रात्र आणि जसं जसं टेक, जसे जसे आम्ही सीन्स लावले ते करताना, शूट करताना पण थोडीशी म्हणजे बघताना थोडीशी भीती पण वाटायची.
हं. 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 हं.
पण खरं सांगायला गेलं तर क्रिएटिव्हली इतकी मी घुसलेली असायचे त्याच्यात की माझं लक्ष म्हणजे प्रेक्षक म्हणून मी तिथे नसायचेच, क्रिएटिव्ह म्हणूनच त्या ह्याच्यामध्ये असायचे.
हं. बरोबर, बरोबर. पण आता 27 ऑक्टोबरला ही सिरियल सुरू होतीये, पण त्याचे बरेच एपिसोड तुमचे शूटही झाले असतील. किती घाबरली असते एपिसोड बघून?
<laughs> नाही, नाही, नाही.
घाबरण्यापेक्षा ना खूप छान वाटतंय की ज्या पद्धतीचं लिखाण आहे त्या पद्धतीने शूट करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे.
हम्म. ओके. हम्म. बर बर.
ज्या ज्या अपेक्षा आहेत चॅनलच्या त्या नक्कीच पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हम्म. हम्म.
आता ते 27 तारखेलाच खरं तर कळेल की शाब्बासकी मिळतीये की ओरडा मिळतोय.
बरोबर. तू आता तू खूप घाबरट आहेस किंवा तुला खूप भीती वाटते असं म्हणालीस, तर हे अगदी लहानपणापासून भीती आहे तुला?
<chuckles> हो, मला खूप लहानपणापासून भीती आहे. लहानपणी 100 डेज नावाचा एक सिनेमा होता.
हम्म, हम्म,
माझ्या लहानपणी तो आला होता आणि प्रदर्शित झाला होता आणि तो मी घरीच बघितला होता.
हम्म, हम्म,
पण ते बघितल्यानंतर सुद्धा मी म्हणजे त्याच्यात काही भूत-बीत नव्हतं, सस्पेन्स होता, काही हे नव्हतं.
हम्म, हम्म, हम्म,
तरीही मी पुढचे 4 दिवस दिवसासुद्धा लाईट लावायचे घरात.
हम्म,
खरं तर दिवसा लावायची काही गरज नव्हती, पण तेव्हा काही कळत नव्हतं. <chuckles> पण अजून लाईट लावायचा आहे म्हणून मी लाईट लावूनच हे करायचे. लाईट लावून झोपते मी आजही.
हम्म, हम्म,
तेजस जर घरी नसेल तर मी सगळे बेडरूमचा दिवे ऑन करून, दरवाजा बेडरूमचा उघडा ठेवून, दरवाजा लावायचा नाही आहे वगैरे असं सगळं करून मग झोपते.
हम्म, हम्म, हम्म.
<chuckles>
पण प्रत्येक अनेकांना आयुष्यात असे वेगवेगळे अनुभव येतात. तुला असा कुठला अनुभव आलाय का तू खूप घाबरली होतीस किंवा तुला आता आपलं काही खरं नाही असं वाटलं होतं, अशी काही फिलिंग आली होती का कधी?
नाही, असं काही पॅरानॉर्मल नॉर्मल ॲक्टिव्हिटीजमुळे काही आलं नव्हतं.
हां.
म्हणजे भूत-प्रेत असं काही हे नव्हतं.
हम्म, हम्म,
पण हां, काही मड आयलंडला शूटिंगवरनं निघतानाचे काही किस्से आहेत की दारू पिऊन काही पोरांनी, टार्गेट पोरांनी अटॅक केला होता वगैरे आणि तेव्हा मी खूप घाबरले होते आणि हो, माझ्यावर.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे तुझ्यावर? अरे बापरे, हे किती वर्षापूर्वीच आहे?
सो झाले बऱ्याच वर्ष झाले याला आता.
बरेच वर्ष झाले. बरं बरं बरं. ओके.
जवळजवळ एक 2010 10-11ची गोष्ट आहे त्यावेळेला.
ओ, बरीच 15 वर्ष झाली. हां.
पण नशिबाने गाडी हातात होती, त्यामुळे मी त्या प्रसंगातून वाचले.
हम्म.
त्यामुळे अशा काही गोष्टी हे आलेल्या आहेत. पण मी नेहमी मजेत म्हणते की माझ्या पत्रिकेमध्ये माझा गण राक्षस गण आहे. <laughs>
त्यामुळं
मला काही भूतप्रेत देत नाही. मीच कोणाला त्रास द्यायला गेले तर मला कोणी त्रास द्यायला येत नाही.
बरोबर बरोबर. आणि मी एक ऑब्झर्व केलंय तुझ्याबद्दल, तू कुठल्याही कार्यक्रमात स्वामी समर्थांचा उल्लेख करतेस, तर ह्या भीती आणि समर्थ आपल्याशा पाठीशी आहेतच, त्याबद्दल सांग, ही भावना नेमकी काय आहे? प्रत्येक वेळी तुला तुझ्या बोलण्यात स्वामी समर्थांचा उल्लेख असतो.
मी असं मानेन की आज जी काही मी उभी आहे
हम्म,
ती केवळ आणि केवळ स्वामी समर्थ, माझे आई आणि वडील यांच्यामुळे आज मी उभी आहे.
हम्म, हम्म. बर.
जे मी जगते, जे आयुष्य जगते ते ह्या तिघांमुळे मी नक्कीच जगते.
हम्म, हम्म, हम्म,
त्यामुळे खूप उतार चढाव माझ्या आयुष्यात, पर्सनल लाईफमध्ये घडून गेले.
हम्म.
बऱ्याच महाराष्ट्रात लोकांना माहितीसुद्धा आहेत ते.
हम्म.
तर त्यातून बाहेर काढणारे जसे खमके माझे आई-वडील माझ्या बाजूने उभे होते, तसे माझ्या पाठीशी माझे स्वामी उभे होते आणि ते आजही आहेत.
हम्म. हम्म.
त्यामुळे मी असं म्हणेन की माझ्या श्वास आणि श्वासावर त्यांचा अधिकार आहे.
हम्म.
या 3 जणांचा खूप अधिकार म्हणा, हक्क म्हणा, हे सगळे त्यांचे आहेत.
हम्म. हम्म. आणि म्हणूनच तू आम्हाला अक्कलकोटलाही अधूनमधून जाताना दिसतेस.
हो, अक्कलकोटला मी जाते जाते. काय असतं, आपण कधी कधी असं म्हणतो ना की आई वडील आपल्याला भेटायला येतच असतात.
हम्म.
मी जिथे आता ठाण्यात राहते तर माझे आई वडील मला भेटायला येतात, आपण भेटतो जातो.
हम्म. हम्म.
पण जेव्हा मी त्यांच्या घरी जाते ना, तेव्हा त्यांना मिळालेला आनंद हा वेगळा असतो.
हम्म. हम्म.
त्याचप्रमाणे ज्यावेळेला मी अक्कलकोटला जाऊन त्यांना भेटते ना, त्यावेळेला स्वामींचा आणि माझा, असं मी नेहमी म्हणेन की एक वेगळाच आनंद, एक वेगळंच सुख, वेगळं समाधान तिकडे मिळत असतं.
ओके. हम्म. हम्म.
मी कायम म्हणते की मी माझं शरीर बॅटरी आहे आणि ज्या वेळेला ती डिस्चार्ज व्हायला लागते तेव्हा चार्जरची गरज असते आणि ते चार्जर माझा अक्कलकोटला आहे.
हम्म. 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 वा वा.
त्यामुळे मी तिथे जाते, फुल चार्ज होते आणि मग इकडे आपल्या नॉर्मल जगात येऊन लढायला पुन्हा तयारीत असते.
ओके. एक शेवटचा प्रश्न विचारतो. जसं मी आधीच म्हटलं की आत्ताच्या ज्या टॉपच्या वाहिन्या आहेत त्या तुम्हा दोघांना निर्माता म्हणून बोलवतायत, तर अशी कोणती गोष्ट तुम्हाला स्वतःला वाटते की ॲज अ निर्माते म्हणून तुम्ही खूप बेस्ट आहात, त्यामुळं तुम्ही सगळ्यांना हवेहवेसे वाटताय?
माहिती नाही मला ॲक्च्युली, ती मलाही माहिती नाही की काय आहे ॲक्च्युली ती गोष्ट.
हां.
पण मी असं म्हणेन की स्वामींच्या कृपेने हा हात सगळ्यांचाच कायमच डोक्यावर राहू दे.
हम्म. हम्म. हम्म.
कॉम्पिटिशन पेक्षा मी आणि तेजस आम्ही दोघंही निर्मिती क्षेत्रात एकतर ऑफकोर्स नाव कमवण्यासाठी आणि ऑफकोर्स आपला बिझनेस आहे म्हणून आम्ही एकत्र आलेलो आहोत, म्हणजे त्याच्यात उतरलेलो आहोत.
हम्म. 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 हम्म.
हा तेजस नोकरी करतो, मी ॲक्टिंग पण करते, पण त्या व्यतिरिक्तचा हा आमचा बिझनेस आहे.
हम्म. हम्म.
तर तो जेव्हा बिझनेस करायचा त्याच्यासाठी मला असं नेहमी वाटतं की आमचे क्लायंट हे आम्हाला जास्त इम्पॉर्टंट आहेत, मग ते कोणत्याही वाहिनीचे असू देत.
हम्म. हम्म. हम्म.
ज्या विश्वासाने ते आमच्याकडे एखादा कार्य सोपवतात, एखादी मालिका सोपवतात, तर ती त्यांच्या इच्छेप्रमाणे आणि त्यांना जशी पाहिजे तशी ती करून देण्याचा प्रयत्न आम्ही 110% करत असतो.
बर बर बर. ओके.
कदाचित तो फळतोय म्हणून ही त्यांचा सगळ्यांचा हात आमच्या डोक्यावर आहे आणि तो राहू दे.
ओके. बरोबर. बाय the way, एक पर्सनल क्वेश्चन, तुझी मुलगी केवढी आहे आता ते आपल्या प्रेक्षकांना सांग, आणि इतकं तू काम करतेस, कसं वेळेचं बॅलन्स करतेस ती?
खूप खूप वेळेचं बॅलन्स करावा लागतो. मला सध्या काय असतं, सीरियल लॉन्च होत असते त्याच वेळेला जरा जास्त लक्ष द्यावं लागतं, कारण मी जसं म्हणाले की प्री प्रोडक्शन, प्रोडक्शन आणि नंतर पोस्ट.
हम्म. हम्म. हम्म.
सो सुरुवातीचे 3 महिने हे फार जोखमीचे असतात आणि ते 3 महिने सांभाळणं गरजेचं असतं.
हम्म, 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 हम्म.
नंतर मग एकदा काय ट्रेनवरनं म्हणजे ट्रेन सुटली प्लॅटफॉर्मवरनं की ती आपापल्या स्पीडमध्ये व्यवस्थित चाललेली असते.
बरोबर. जाते ती. हम्म,
त्याला जास्त तुम्हाला लक्ष द्यायची गरज नाही पडत, अनलेस अँड अंटील काहीतरी टर्ब्युलन्स मोठा आल्याशिवाय.
हम्म, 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 हम्म,
तर या सगळ्या ह्याच्यामध्ये सध्या गेल्या 3 महिन्यांमध्ये तर मला फक्त तिच्याबरोबर रात्री वेळ मिळतोय.
हम्म, हम्म. किती महिन्याची?
<laughs> ती आता 8 महिन्याची आहे.
ओ, बरं बरं.
आता 9ची होईल ती.
ओके. 9 महिन्याची होईल. वा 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 वा.
9ची होईल ती.
हम्म,
आणि त्यामुळे ते सगळं चाललेलं असतं. मग घरी आई वडील असतात, तिला सांभाळणारी एक बाई आहे ती असते.
हम्म, हम्म. किंवा तुझी स्ट्रेस बस्टरही असेल इतकं काम करून घरी गेल्यानंतर.
सो आजी माझ्यासाठी 2 गोष्टी आता सध्या स्ट्रेस बस्टर आहेत. एक तर माझं या वर्षांपासूनचं माझं स्ट्रेस बस्टर माझं कुकिंग आहे.
हम्म,
मी रात्री 1-2 वाजताही किचनमध्ये जाऊन काहीतरी बनवते पदार्थ, त्यामुळे मी मला रिलॅक्स होते मी.
हम्म, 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 हम्म,
आणि आता दुसरं ऑफकोर्स माझी मुलगी आणि माझं पेट, माझी मांजर चिकू.
हम्म, हम्म.
सो मनी आणि चिकू असे दोघींची नावं आहेत.
वा. हम्म, हम्म,
रुंजीला प्रेमाने आम्ही मनी म्हणतो आणि माझी जी मांजर आहे तिला चिकू हाक मारतो. तर त्या ज्या पद्धतीत माझ्याकडे बघून एक्साइटमेंट होऊन त्या ज्या माझ्याकडे येतात तेव्हा माझा सगळा थकवा ऑब्व्हियसली दूर होतो आणि नवीन एनर्जी मिळते आणि त्याच एनर्जीने मी दुसऱ्या दिवशी घराच्या बाहेर पडते.
हम्म, हम्म. गुड.
आणि ऑब्व्हियसली हे सगळं त्यांच्याचसाठी चाललेलं आहे. हा जो काही खटाटोप आहे त्यांच्या भविष्यासाठी, एक चांगलं लाईफ मिळावं त्यांच्यासाठी. आणि मुळात म्हणजे माझं असं म्हणणं आहे ना की या सगळ्या ह्याच्यामध्ये ना फक्त मला एकत्र एक मोठं व्हायचं आहे का तर नाही.
हम्म, हम्म, हम्म,
माझं आणि एरिकॉन टेलिफिल्म्सचं आमच्या प्रोडक्शन हाऊसचं एक वाक्य आहे की एकत्र मोठे होऊया.
हम्म, हम्म. बरोबर.
जर उद्या मी घर घेते तर माझ्या आजूबाजूच्या लोकांनी सुद्धा किमान एक स्वतःचं घर बुक करावं.
हम्म. बरोबर.
छोटं असेल, मोठं असेल, प्रत्येकाच्या ऐपतीप्रमाणे जे काही असेल ते करावं आणि त्याच्यामधली एक वीट तरी एरिकॉन टेलिफिल्म्सची असावी.
हम्म, हम्म.
त्यामुळे काय होतं की एकत्र मोठे झालो ना की काम करायलाही मजा येते, त्याच्यातून काहीतरी मिळतं.
अगदी.
तुम्ही मोठे होत असता, तुम्ही पदाने सुद्धा मोठे होत असतात.
हम्म, हम्म,
कोणीतरी माझ्याकडे स्पॉटला म्हणून लागलेला असतो, पण तो स्पॉट इन्चार्ज होऊन बाहेर पडतो.
हम्म, हम्म.
सो त्याचं काय म्हणतात त्याला, त्याची एक एक घोडदौड चालू असायला पाहिजे, तर ते प्रोडक्शन हाऊस उपयोगाचं आहे.
मला काय वाटतं माहिती आहे का शर्मिष्ठा, मी तुला प्रश्न विचारला होता की तू वाहिन्यांना का हवी हवीशी वाटतेस. मला वाटतं की तू जे हे आता उत्तर दिलंस ना ते खूप महत्वाचं आहे, कारण तू सगळ्यांचा ज्या पद्धतीने विचार करतेस ते खूप महत्वाची भावना आहे. केवळ एकट्याने पुढे जाणं उपयोगी नाही आणि तू खूप चांगलं काम करतेस आणि आपण आता भेटत राहू, भेटतोच आहोत आपण.
नाही होत, नाही होत. नक्की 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 भेटूया.
आणि तुला तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटू, पुन्हा बोलू. धन्यवाद.
नक्की नक्की नक्की. Thank you, thank you, thank you so much.
Thank you so much.